पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, अन्न व औषध प्रशासन विभागात गतिमान होणार आहे. 10,468 पदे भरली जाणार आहेत. AFDच्या बळकटीकरणासाठी व्यापक योजना प्रस्तावित करण्यात आली असून या अंतर्गत तब्बल 10,468 पदे भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणकोणत्या पदाची भरती होणार आहे आणि कोणत्या पदासाठी किती वॅकन्सीज आहेत, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता तुम्ही, विद्यमान प्रयोगाचे बळकटीकरण, तेथे पदनिर्मिती, नवीन अन्न प्रयोगशाळा तसेच FDA सक्षमपणे काम करावा यासाठी अभिमन्यू काळे यांनी 10,468 पदांची निर्मिती केली आहे. बघू शकता, पदांचा प्रस्ताव सादर केला आहे. यात आयुक्त, अतिरिक्त आयुक्त व अन्न औषधे सह आयुक्त, प्रशासन आयुक्त औषधे, जिल्हानिहाय उपायुक्त, संचालक प्रयोगशाळा अन्न औषधे, सहाय्यक संचालक, सहाय्यक औषध निर्माण उपायुक्त, सहसंचालक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तर अशा पद्धतीने ही पदे आहेत. सहसंचालक, उपसहसंचालक औषधे 175 पदे आहेत, बघू शकता. आणि तर औषधे पदे आहेत 250, तर इथं पदसंख्या देण्यात आलेली आहेत. 670 औषध निरीक्षक यांची पदे आहेत. 900 पदे बघा अन्न व सुरक्षा अधिकारी यांचे आहेत. 111 पदे जे आहेत ते लिपिकचे आहेत आणि 297 पदे जे आहेत ते वरिष्ठ लिपिकचे आहेत. सहाय्यक व औषधे अन्न यांचे 6180 पदे लिपिकचे आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, टंक लेखकाची 689 जी पदे आहेत ती पदे बघू शकता तुम्ही. 226 पदे जे आहेत ती शिपाई यांची आहेत टंकलेखनाची, आणि जे आधी पदे आहेत शिपाई वगैरे ते 10,468 पद निर्मितीचा प्रस्ताव सादर केला आहे. तालुकानिहाय अन्न व औषधी निरीक्षकाची पदे मंजूर झाल्यास अत्यंत सक्षमपणे औषधी प्रशासन काम करू शकेल असा विश्वास आयुक्त अभिमन्यू काळे यांनी व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकतो मी आताची सर्वात मोठी ही समोर अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तर बघू शकता तुम्ही, औषध निर्माण अधिकारी FDDAमध्ये तुमचे वॅकन्सीज निघालेले आहेत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो मी दिलेली आहे. तर बघू शकता कोणकोणत्या प्रकारची किती किती पदे आहेत औषध निर्माण अधिकारी यांची, सर्व लिपिक, टंकलेखक सर्व पदांची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर लवकरच तुमची 10,000 पदे भरली जाणार आहेत, 10,500च्या आसपास. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट, नवीन माहिती पोलीस भरती संदर्भात असोत किंवा महाराष्ट्रामध्ये जे बी काही नवीन पदभरत्या होत असतात त्या संदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर असं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही आता जी तुमची तयारी आहे तुम्ही तयारी चालूच ठेवा मित्रांनो. अजूनपर्यंत शासनाच्या अजून पदभरती येणार आहेत. अजून मित्रांनो विधानसभेपूर्वी पोलीस भरती झाली, अशा भरपूर काही 2 ते 3 प्रकारच्या केंद्र शासनामध्ये पण मित्रांनो रेल्वेमध्ये पण भरती येणार आहे, भरपूर पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही अभ्यास, आपली प्रॅक्टिस, जी मेहनत आहे तुम्ही चालूच ठेवा मित्रांनो. तुम्ही असं नका समजा की आम्ही पोलीस भरती म्हणजे ग्राउंड कमी निघाला म्हणजे, मित्रांनो तुम्ही चालूच ठेवा, अजून पदे भरली जाणार आहेत. कारण मित्रांनो पुढे विधानसभा निवडणुका वगैरे सर्व काही गोष्टी आहेत आणि बेरोजगारी वाढत चाललेली आहे मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे पदनिर्मिती शासन यावर्षी जास्तीत जास्त जोर देणार आहे पदनिर्मितीवर, त्यामुळे भरती वगैरे येतच राहणार आहे. तुम्ही तयारी चांगली ठेवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.